आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक शाखेचे निरीक्षक गुलाब भामरे यांनी सलग तीस वर्ष सेवा सेवा करून एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाले. आमदार दिलीप बोरसे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा सेवापूर्ती सोहळा जत्रा हॉटेल येथे पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बाजार समिती संचालक सयाजी देवरे, सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके, जिल्हा बँकेचे विभागीय अधिकारी राजेंद्र भामरे, निवृत्त शिक्षणाधिकारी जे के देवरे, निवृत्त पोलीस अधिकारी अशोक शिंदे, बँक अधिकारी हेमंत भामरे, अनिल ठाकरे, दगाजी बच्छाव, प्रभाकर भामरे, दिलीप भामरे, कल्पनाताई शिंदे, परिणीताताई भामरे आदी उपस्थित होते. निवृत्त शिक्षणाधिकारी जे के देवरे, दगाजी बच्छाव, अशोक शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी अध्यक्षीय भाषणातून आमदार दिलीप बोरसे यांनी नमूद केले की जिल्हा बँकेत काम करत असताना अनेक गरीब शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करून समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे कार्य भामरे यांनी केले असून त्यांनी सामाजिक बांधिलकी व प्रामाणिकपणा खरोखर प्रेरणा देणारा आहे. समाजात चांगले काम केल्याची त्यांना पावती मिळाली आहे. गुलाब भामरे हे लहानपणापासून माझे वर्गमित्र आहेत. आम्ही एकाच खोलीत राहून शिक्षण पूर्ण केले आहे. जिद्द, चिकाटी व आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी आजपर्यंत प्रगती केली आहे. कुटुंबावर चांगले संस्कार घडवले आहेत. आगामी काळात त्यांनी समाजाला व आमच्यासारख्या मित्रांना सहकार्य करावे. आमची मैत्री ही श्रीकृष्ण व सुदामासारखी असल्याची आठवण यावेळी आमदार दिलीप बोरसे यांनी करताच संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेघराज भामरे, विशाखा भामरे यांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन प्रभाकर पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन गुलाब भामरे व परिणिती भामरे यांनी केले. गुलाब भामरे हे प्रामाणिक बँक अधिकारी होते. दोन लाखांचे सोने बँकेतील लॉकरमधून गहाळ झाले होते. भामरे यांनी कार्यभार हाती घेतल्यानंतर सोन्याचा शोध लावून ते सोने आमच्या घरी आणून दिल्याची माहिती नामपूर येथील दगाजी बच्छाव यांनी या कार्यक्रमात दिली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील, नामपूर.